पोलिसांनी तीन मुलींना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला आणले. इतकंच नाही, पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांच्यावरती जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांना एकदम खालच्या थराचे प्रश्न विचारले, एकदम अश्लील. नेमकी ही घटना चालू झालेली आहे छत्रपती संभाजीनगरमधून. घटना सुरुवात कशी झाली तुम्हाला सांगते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका मुलीला लग्नानंतर त्रास दिला जात होता. तिने त्रासाला कंटाळून घर सोडलं. घर सोडून ती आली पुण्यामध्ये. कोथरूडमध्ये तिच्या तीन मैत्रिणी राहत होत्या. ती कोथरूडमध्ये आली, एक वस्ती राहिली आणि तिथून निघून गेली. आता ही बातमी जेव्हा तिच्या सासरच्यांना कळाली की आपली सून घर सोडून जाऊन कोथरूडमध्ये मैत्रिणींच्या सोबत राहते, तेव्हा तिचे सासरचे पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यांनी कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिली कुठे? छत्रपती संभाजीनगरमधल्या पोलीस स्टेशनमध्ये. तिथले पोलीस आणि तिच्या सासरचे पुण्यामध्ये आले. पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनचे पोलीस त्या संभाजीनगरमधील पोलीस स्टेशनच्या आलेल्या पोलिसांच्या सोबत ते गेले त्या तीन मुलींच्या फ्लॅटवरती. त्यांनी त्या तीन मुलींना चौकशीसाठी म्हणून पोलीस स्टेशनला आणलं. आणल्यानंतर जातीवाचक शिवीगाळ केली असा त्या मुलींनी आरोप केला. इतकंच नाही तर त्यांनी असाही प्रश्न विचारला की तुम्ही लेस्बियन आहात का, तुम्ही तिघी एकत्र राहता काय, तुम्ही संबंधात आहात काय, असा एकदम खालच्या स्तरावरचा त्यांनी प्रश्न विचारला. आता मुद्दा हा आहे, तीन मुली पुण्यासारख्या ठिकाणी जॉबसाठी गेलेल्या एकत्र राहू शकत नाहीत का? जर मुली एकत्र राहत असतील त्या लेस्बियनच असतात का? म्हणजे मुलींना बोलवायचं, त्यांना जातीवाचक शिवीगाळ करायची, परत त्यांना इतक्या खालच्या स्तरावरचा अश्लील प्रश्न विचारायचा. एकदा तुमच्या मनाला पटतं का ते सांगा. आता एवढंच नाही की मला हे सांगा, छत्रपती संभाजीनगरमधील पोलीस पुण्यामध्ये कोथरूडमध्ये येतात तर कोथरूड पोलिसांशी संपर्क साधल्याशिवाय तेथे ते कारवाईसाठी येऊ शकतात का? आपला कायदा सांगतो, जेव्हा एका जिल्ह्याचे पोलीस दुसऱ्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जातात त्यावेळेला त्यांना कॉर्डिनेशन करणं फार महत्त्वाचं आहे. आता ते कोथरूडचे पोलीस म्हणतात की यांनी कॉर्डिनेशन केलं नव्हतं किंवा ते त्यांच्या त्यांच्यात काहीतरी ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करतात. पण सगळ्यात महत्त्वाचं, मुलींना जातीवाचक शिवीगाळ का केली गेली? कारण त्या दलित समाजाच्या होत्या म्हणून. म्हणजे कायदा आणि पोलीस स्टेशन कशानुसार चालतं, जातीनुसार की कायद्यानुसार? कायदा नेमका चालतो कसा हा एक प्रश्न पडतोय सध्या. इतकंच नाही, त्या मुलींनी यावरती आवाज उठवण्यासाठी त्या म्हणाल्या की आम्ही सध्या आंदोलनाला बसणार. मग त्यांनी शरदचंद्रजी पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्याशी संपर्क साधला. त्याचबरोबर तिथेच लगेच Sujata आंबेडकर सुद्धा पोहोचले. त्यांनी जाऊन तिथे आवाज उठवला. बरोबर ज्या पोलिसांनी, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या मुलींना जातीवाचक शिवीगाळ केली त्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी सुद्धा केली.